जिल्ह्यात राबवली जाते कुष्ठरोग शोध मोहीम. दिनांक सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबरपर्यंत घरोघरी येणाऱ्या आरोग्य पथकास प्रतिसाद द्यावा, जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांचं आवाहन. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आजपासून म्हणजे सतरा डिसेंबरपासून ते दोन डिसेंबरपर्यंत कुष्ठरोग शोध मोहीम राबवण्यात येत आहे. याबाबत लोकांमध्ये जनजागृती करण्यात यावी. आरोग्य पथक घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणार आहे आणि त्यांना सकारात्मक प्रतिसाद द्यावा, असे आवाहन असे आवाहन जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी केले आहे. कुष्ठरोग शोध.